नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समिती सांगली जिल्हा तासगाव तालुका अध्यक्षपदी सुशांत माने यांची निवड. जिल्ह्यात 500 ठिकाणी एकाच वेळी अण्णाभाऊंची जयंती साजरी करणार अध्यक्ष कुलदीप देवकुळे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे कार्य वैश्विक आहे. अण्णाभाऊंच्या कार्यकर्तृत्वाला शोभेल अशी सांगली जिल्ह्यात एकाच वेळी 500 ठिकाणी जयंती साजरी करणार असल्याचे देवकुळे यांनी सांगितले. तासगाव येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समिती सांगली जिल्ह्याच्या वतीने बैठक पार पडली. सभेच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते प्राध्यापक राम कांबळे होते. यावेळी तासगाव तालुक्यातील गोरगरीब मागासवर्गीयांच्या अडचणी प्रश्न समजून घेण्यात आले. त्यानंतर तासगाव तालुक्यातील पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. तासगाव तालुका अध्यक्षपदी सुशांत माने यांची एकमताने निवड करण्यात आली. त्याचबरोबर उपाध्यक्षपदी राकेश देवकुळे तर तासगाव शहर अध्यक्षपदी रोहित वासनिक यांची निवड करण्यात आली. यावेळी समितीचे उपाध्यक्ष प्रमोद रास्ते, प्राध्यापक लक्ष्मण मोरे, प्रशांत सदामते, प्रशांत आवळे, अमित कांबळे, आबा सुहासे, आकाश लोंढे, प्रथमेश देवकुळे, आकाश कांबळे, विक्रम मोहिते यांच्यासह तासगाव तालुक्यातील चळवळीत कार्यरत असणारे कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. शेवटी आभार साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जन्मशताब्दी महोत्सव समितीचे माजी अध्यक्ष आकाश तिवडे मेजर यांनी मानले. प्रसिद्धी प्रमुख साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समिती सांगली जिल्हा.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.